महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या संदर्भात ज्याच्यावर महाराष्ट्र शासनाचं पूर्ण नियंत्रण आहे किंवा या महाराष्ट्र सरकारचं जे एक शेपूट आहे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, त्यांनी सतत बांधकाम कामगारांच्या विरोधी निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे. एक महत्त्वाचा निर्णय आहे, तो सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. अत्यंत चीड आणणारा प्रकार आहे. मखलाशी केलेली आहे, कारस्थान केलेलं आहे. यांच्या पुस्तकामध्ये, ठरावामध्ये असं लिहिलेलं आहे की नोंदीत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना, पहिल्या दोन पाल्यांना, सर्वांना ते देत नाहीत, पहिल्या दोन पाल्यांना विद्यार्थी असतील तर विशेष सहाय्य म्हणून रक्कम दिली जाईल. आता हे सुद्धा आहे की समजा पहिली मुलगी आहे, तिचं लग्न होऊन गेलेलं आहे आणि दुसरी मुलगी आहे, तिसरा मुलगा आहे किंवा तिन्ही मुली असतील, तर लग्न होऊन गेलेली मुलगी जर असेल तरी सुद्धा दुसऱ्या आणि तिसऱ्या पाल्यांना हे स्कॉलरशिप देत नाहीत. आणि दुसरा संताप आणणारा प्रकार असा आहे की 23 आणि 24 मध्ये त्यांचा जमा खर्च आहे, MBOCW वर बघा काढून, फक्त 60 कोटी रुपये सगळ्या योजनेवर यांनी खर्च केले, 23 योजनेवर. आणि राहिलेली जी सगळी रक्कम आहे 4900 कोटी रुपये हे त्यांनी भांड्यावर, पेट्यावर, डब्यावर खर्च केलेली आहे. कायदा असं सांगतो की जो कामगारांच्यावर खर्च केला जाईल त्याच्या फक्त 5% रक्कम तुम्ही व्यवस्थापनावर खर्च करायची आहे. 5% 5,000ची रक्कम जी होईल तेवढी त्यांनी खर्च करायला पाहिजे, पण प्रत्यक्षात यांनी 350 कोटी रुपये खर्च केले. ज्यांचं हे सगळं ऑनलाईन पद्धतीचं दिवाळ वाजलेलं आहे त्याच्यावर त्यांनी 500 कोटी रुपये खर्च केले आहेत. अशा प्रकारे हा सर्व कारभार सुरू आहे आणि एवढं करूनही त्यांना समाधान झालं नाही म्हणून त्यांनी जो अर्थ काढलेला आहे तो अत्यंत चुकीचा, भारतीय राज्यघटनेचा अपमान करणारा आहे. जी शिष्यवृत्ती आज घटनेने दिलेली जी आहे, घटनेने दिलेले अधिकार आहेत, विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती ती मागासवर्गीयांना मिळते, दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळते आणि गुणवत्तेला सुद्धा मिळते. जशी गुणवत्ता असेल त्या प्रमाणात स्कॉलरशिप म्हणा किंवा शिष्यवृत्ती मिळते. आता ही एका बाजूला चालू आहे, आजपासून सर्व राज्यांच्या मध्ये सुरू आहे, भारतामध्ये सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये मागील 15 वर्षामध्ये त्यांनी ती दिलेली आहे आणि आता म्हणतात की डबल स्कॉलरशिप घेता येणार नाही. मुळात डबल स्कॉलरशिप नाहीच. हे जे देत आहेत ते आर्थिक सहाय्य देत आहेत शिक्षणासाठी. शासनाची मिळणारी स्कॉलरशिप आणि यांचं सहाय्य मिळून सुद्धा मुलांच्या शिक्षणाचा खर्च आज पूर्ण होत नाही. सर्वसामान्य लोकांना मुलांच्या शिक्षणासाठी आज अत्यंत त्रास होतो वाढलेल्या खर्चामुळे. आणि हे म्हणतात की तुम्ही डबल स्कॉलरशिप घेताय. 1 तारखेला या मंडळाच्या सचिवांनी काढलेलं जे पत्र आहे ते दिशाभूल करणारं, चुकीचं, चीड आणणारं, मागासवर्गीयांच्या राखीव जागेबद्दल चेष्टा करणारं असं हे पत्रक आहे. ते शिक्षा व्हायला पाहिजे असं पत्रक आहे. चुकीचा अर्थ काढलेला आहे. याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे अनेक निकाल आहेत, अनेक राज्यांच्या मध्ये याच्याबद्दल चर्चा झालेली आहे की तुम्ही जी घटनेनं मिळणारी जी शिष्यवृत्ती आहे ती तुम्हाला रद्द करता येणार नाही किंवा त्याच्या जीवावर तुम्ही दिलेली काही मदत जी असेल ती दिली मदत म्हणून ते बंद करता येणार नाही. परंतु त्यांनी ते केलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीमध्ये त्यांनी घुसडलेलं आहे. निर्लज्जपणे त्यांनी असं सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांनी लिहून दिलं पाहिजे की आम्ही 2 स्कॉलरशिप घेणार नाही. खरं म्हणजे हे लिहून दिल्यानंतर सुद्धा त्यांना त्यांचं द्यावं लागेल, कारण मुळात 2 स्कॉलरशिप लागूच नाहीत, एकच स्कॉलरशिप लागू आहे. त्यांचं विशेष आर्थिक सहाय्य आहे. आणि असं असल्यामुळे की ते आज ऑनलाईन पद्धतीमध्ये प्रतिज्ञापत्र लिहून घेण्याचं मागतायत आणि देणार नाही म्हणून सांगतायत. हेच करून हे थांबलेले नाहीत. त्यांनी प्रसूती रजा बंद केलेली आहे, सिझरिंगची रजा बंद केलेली आहे, म्हणजे आर्थिक सहाय्य 15,000 आणि 20,000 रुपये, गंभीर आजारासाठी 1 लाख रुपये दिले जात होते ते बंद केलेले आहेत. का तर म्हणे यांनी हॉस्पिटल सुरू झाले. मग कशाला तुम्ही हॉस्पिटल सुरू केली? महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत आहेतच ना हॉस्पिटल्स, तुमची काय गरज होती? आणि हे म्हणतायत आम्ही महात्मा फुलेला जोडून घेतलेलं आहे योजनेला. तर अशी सगळी ही बनवा बनवी चालू आहे आणि ही बनवा बनवी चालू असल्यामुळे याला विरोध करायला पाहिजे. कामगार फक्त अर्ज भरतात आणि नाराज झालं म्हणून अर्ज भरणाऱ्याला शिव्या देतात, त्याच्या पलीकडे काही करत नाही, त्यांची यायची इच्छा नाही, आंदोलन करण्याची तयारी नाही, मोर्चाला यायची तयारी नाही.
सगळं कसं व्यवस्थित फुकट मिळालं पाहिजे. तर ही जी मनोवृत्ती आहे ती झुगारून दिली पाहिजे आणि आपले हक्क ते बघा ना तुम्ही. हे जे मंडळ आहे त्याचा कायदा केलेला आहे 1996 साली. हे काय सरकार आमच्यावर मेहरबानगी करत नाही किंवा सरकार सुद्धा आपला पैसा देत नाही. जे कामगार काम करतात त्यांच्या श्रमातून जी रक्कम शिल्लक ठेवतात बिल्डर्स, त्यातलीच 1% रक्कम, कामगारांची रक्कम ते मंडळाला देतात आणि ती उपकर म्हणून गोळा होते. ती उपकाराची रक्कम ते अत्यंत निर्लज्जपणे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून, त्याच्यामध्ये टक्केवारी घेऊन फक्त वस्तू वाटप करायचं हे काम चालू आहे. आणि महत्त्वाच्या योजना बंद करायच्या, घरांची योजना धड राबवायची नाही. घरांची योजना मुळात जी होती 2 लाख रुपये द्यायची, त्यांचा संडास 20 लाख 25 लाखाचा असतो आणि हे सांगतात तुम्ही 2 लाखात कामगारांना घर बांधा. जे कामगार घर बांधतात, बंगला बांधतात, ताजमहाल बांधलेला आहे, जामा मशीद बांधलेली आहे, जैन मंदिरं बांधलेली आहेत, खजुराहोसारखी मंदिरं बांधलेली आहेत, हा जो कारागीर आहे त्या कारागिराची तुम्ही चेष्टा करता. हा कारागीर 99% झोपडपट्टीत राहतो, त्याच्या घराची तुम्हाला पर्वा नाही, चेष्टा करताय त्याला तुम्ही 2 लाखात घर बांधायला सांगताय आणि तेही आता देणार नाही, तेही तुम्ही त्या प्रधानमंत्री आवास योजनेला जोडलेलं आहे. येन केन प्रकारे ते कामगारांना मिळू नये असं कारस्थान सुरू आहे. तर त्यामुळे कामगारांनी आवाज उठवला पाहिजे. या संदर्भामध्ये झूम मीटिंग उद्या रात्री 8 वाजता म्हणजे 22 तारखेला गुरुवारी 8 वाजता झूम मीटिंग घेण्यात येईल. जर पाऊण तासामध्ये संपली नाही तर दुसरी लिंक टाकलेली आहे, ग्रुप्समध्ये लिंक्स टाकलेले आहे, ज्यांना ती लिंक पाहिजे असेल ती जरूर त्यांनी आपल्याशी संपर्क करावा आणि पुढील लढ्याची दिशा ठरवण्यासाठी उद्याच्या मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात येईल. तर हे जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, विनामूल्य आहे. आंदोलनामध्ये आता आंदोलनाबरोबरच 4-5 केसेस हायकोर्टमध्ये सुरू आहेत. त्या हायकोर्टच्या केसेससाठी तुम्ही दिलदारपणे सहाय्य करा आणि ही चळवळ मजबूत मजबूत करा एवढी विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.